नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. मी कल्याणी स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. झालेली आहे नवीन दिवसाची सुरुवात आणि सकाळी उठून मी आता जरा फ्रेश झाले आणि आम्ही निघालेलो आहे मॉर्निंग वॉकला. घराजवळच जायचं आहे. सकाळ सकाळी वातावरण छान झालेलं आहे, तर फिरायला जरा छान वाटेल, त्यामुळे निघालेलो आहे. आज आहे मदर्स डे. तुम्हाला Happy mother's day.
हो.
Happy Mother's Day.
Thank you.
बरं, आता एक आपण छोटीशी गेम खेळायची. आपण ना मदर्स डेचं काही प्लॅनिंग केलेलं नाहीये, तर तुम्हाला 1 मिनिटाचा वेळ देणार आहे. त्या 1 मिनिटाच्या वेळेत तुम्ही तुमची इच्छा सांगायची जी आम्ही पूर्ण करू शकतो आजच्या दिवसातच. अशी काहीतरी इच्छा सांगायची, काही सांगू शकता तुम्ही, जी काही तुमची इच्छा असेल ती एका मिनिटात सांगायचंय. सांगाल ते आज तुमच्यासाठी करायचं. काही इच्छा. टाइम बघा हो,
झाला सुरू टाइम.
लगेच सांगा. जर तुम्ही काही सांगितलं नाही तर मग काहीच होणार नाही आपल्या मदर्स डेचं स्पेशल. सांगा सांगा लवकर, गेम आहे.
अननस खायचंय.
काय अननस खायचंय, पण तो घेऊन आलोय. दुसरं सांगा जे की काही काही खायचं असो, कुठे जायचं असो, काही घरातलं करायचं असो किंवा काही वेगळं तुम्हाला काही पाहिजे असेल, असं काही सांगा. अहो असा चान्स थोडीच मिळतो. सांगा सांगा,
टाइम संपत आलाय.
आता टाइम संपत आलाय, लवकर सांगा.
पेरू खायचे.
पेरू खायचेत? बर, आणूया आपण पेरू. तुम्ही खूप छोटी गोष्ट सांगितली आत्या. कसं विश करणार नाही तू? म्हण happy Mother's Day. Thank you बच्चा, I love you.
हा, मस्त मस्त.
हा,
ते म्हण म्हण ना जोरात. हॅपी म्हण ना. हा, हॅपी मदर डे.
नाश्त्यासाठी मी बनवलेला आहे पास्ता, पण मी डाएटवर असल्यामुळे मी पास्ता खाणार नाहीये. माझ्यासाठी ही मटकी भाजलेली आहे, हाच माझा आजचा नाश्ता असणार आहे. सकाळी आम्ही बाहेर फिरायला गेलो होतो, त्यावेळी आम्हाला अननसची गाडी दिसली आणि आम्ही तिथून अननस आणलेला आहे. मस्त ताजा भेटलेला आहे. नाश्ता करून स्वयंपाकाची तयारी करायला सुरुवात केली आणि भूक लागली, त्यामुळे पपई चिरलेली आहे. या सर्वजण पपई खायला. मला पण भूक लागली, त्यामुळे बाळ काय खातंय? काय खातंय?
बाळाने आज हट्ट करून चीज घेतलाय खायला. सुट्टीचा दिवस आहे, काहीतरी स्पेशल बनवावं, सोबतच ते हेल्दी देखील असावं म्हणून बनवलेलं आहे थालीपीठ आणि मुगाची उसळ. जेवण केलं आणि त्यानंतर जरा झोप घेतली. नित्तो पण झोपली होती आणि आता संध्याकाळ होत आलेली आहे, जरा बाहेर जातोय. आत्यानी सांगितलेलं पेरू खायचे तर पेरू आणायचे, त्यानंतर गाडीत पेट्रोल भरायचं आणि नित्तूला पण जरा फिरवून आणायचं, तर त्यासाठी आम्ही आता बाहेर निघालोय. आणि आज नित्तू बघा कशी आवरून तयार झाली. हाय कर सर्वांना, तुझा मेकअप छान दिसतोय. Thank you म्हण. Thank you. <laughs> I love you म्हण ना आई, I love you. त्या देखील फिरायला गेल्या होत्या, त्या आता फिरून आलेल्या आहेत घरी. नीतू आजीला दे ना एक किशी. आम्ही फिरून येतो जरा नीतूला घेऊन.
आवडलं? नीट नीट नीट.
मला यम्मी यम्मी.
चला.
दे तू आजीला.
हे काढायचं, हे काढायचं.
मदर्स डेचं काय पाहिजे आत्यांना असं आम्ही विचारलं होतं, तर त्यांनी पेरू खायचे तसं म्हटलं. खरं बघायला गेलं तर आत्या काही मागू शकत होत्या, पण आत्यांचं खरंच मन खूप मोठं आहे आणि त्या आमच्या घरातील सगळ्यात समाधानी व्यक्ती आहेत. म्हणजे की त्यांच्या खूप काही इच्छा अपेक्षा नाही आहेत, तर ज्या आहेत त्यात त्या खुश असतात, त्यामुळे त्यांनी जास्त काही मागितलं नाही. त्या जागी जर मी असते किंवा दुसरं कोणी असतं तर काहीही मागितलं असतं, पण आत्यांनी तसं नाही केलं. त्यांनी एक छोटीशी इच्छा व्यक्त केली आणि आम्ही आता मग पेरू घेऊन आलेलो आहे. दे आजीला म्हण हॅपी मदर्स डे.
पेरू चिरून घेतलेला आहे आणि लाल पेरू आहे. आम्हाला अगोदर माहीत नव्हतं घेताना की लाल आहे. छान आहे, आता खाऊन बघूया. हा, हे घ्या, ऑन डिमांड पेरू. हे काय ग नितू? नितू रुसून बसले, गाल बघा कशी फुगवलेत. <laughs> नवीन शिकले नितू रुसायला. काय झालं, उडतंय का वाऱ्याने? झोपून उठल्यानंतर खरं तर आम्हाला व्यायाम करायचा होता, पण मला जरा हेडेक व्हायला लागला, त्यामुळे व्यायाम काही केला नाही. नंतर बाहेर पण गेलो तर व्यायाम जमलाच नाहीये. आता आम्ही फिरायला निघालेलो आहे, जरा चालून येतो म्हणजे बरं वाटेल आणखी. असं रुसायचं का? कोणी शिकवलं तुला हे? आत्तू ना? कुठल्या विद्या आत्तू ना? <laughs> असं शिकवलं का? कुठे लागली? तू सांगितलंच नाही आई तुझी टिकली इथे लागली. लागली कुठे? इथे? तिथे नसते लावायची टिकली, इथे लावायची. वेळ झालेली आहे झोपायची, रात्रीचे 12 वाजून गेलेले आहेत. चला तर मग बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बाय.